Inner magnet या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. इथे आपण शिकणार आहोत विचारांना कृतीत आणि स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करणं. आज आपण अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे how to attract your life partner. आपला जोडीदार, आपला सोलमेट, आपला लाईफ पार्टनर आपण कसा अट्रॅक्ट करू शकतो? आजच्या जनरेशनमध्ये तुम्हाला हवा तसा व्यक्ती भेटणं खूप मुश्किल झालेलं आहे. आजकालचे लव्ह मॅरेज, आजकालचे अरेंज मॅरेज, लाईफ पार्टनरसोबत टिकणं खूप मुश्किल आहे. पण जर आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन करत असाल, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती तुम्ही आला असाल तर तुम्हाला कोणतीच गोष्ट अशक्य नाही आहे. खूप इझिली आपण सगळ्या गोष्टी अट्रॅक्ट करू शकतो. हे माझं चॅनल तुमच्यासाठीच तर आहे. चला आज आपण खूप महत्त्वाच्या अशा टॉपिकवर बोलूयात, तो म्हणजे <clears throat> तुम्ही तुमचा लाईफ पार्टनर कसा अट्रॅक्ट करू शकता. तर मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहेत, काही पॉईंट्स सांगणार आहेत, त्या व्यवस्थित जर तुम्ही फॉलो केलात तर तुम्ही खूप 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 इझिली तुमचा लाईफ पार्टनर अट्रॅक्ट करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या गोष्टीवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला हवा असणारा लाईफ पार्टनर तुम्ही इझिली अट्रॅक्ट करू शकता, तुम्ही त्यासाठी कॅपेबल आहात, हे सर्वप्रथम स्वतःला सांगा. पहिला पॉईंट म्हणजे तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. तुम्हाला जसाही लाईफ पार्टनर हवा आहे तसा तुम्हाला भेटू शकतो, ही गोष्ट तुम्हाला तुमच्या माइंडला सांगणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला विश्वास होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतीच गोष्ट अट्रॅक्ट करू शकत नाही, फील करू शकत नाही, इमोशन्स क्रिएट करू शकत नाही. विश्वास असेल तरच तुम्ही ॲक्शन घेऊ शकता किंवा काही गोष्टी करू शकता. पहिला पॉईंट तो म्हणजे तुम्हाला ट्रस्ट ठेवावा लागेल. सेकंड गोष्ट, तुम्हाला स्वतःवर प्रेम असणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही म्हणता ना मला असा व्यक्ती हवा आहे, त्याच्यामध्ये ह्या ह्या गोष्टी लॉय गोष्टी हव्या आहेत, तो लॉयल पाहिजे किंवा तो सपोर्टिव्ह पाहिजे किंवा ती अशीच हवी आहे, तो दिसायला अशी हवी आहे, तिची प्रोफाईल अशी असायला हवी, तिची जॉब प्रोफाईल अशी असायला हवी. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी दुसऱ्यांकडून अपेक्षा ठेवता तेव्हा तुम्हाला स्वतःला पण त्या गोष्टी स्वतःमध्ये दिसायला हवेत. कारण जेव्हा तुम्ही तुम्हाला गोष्टी आवडतात म्हणून दुसऱ्यांकडून होप्स ठेवता, अपेक्षा ठेवता की तो पार्टनर माझ्या लाईफमध्ये असा असायला हवा, तसंच तुम्हीही आहात का? तुम्ही जशी लाईफस्टाईल जगताय तुम्हाला आवड आवडत आहे का? तुमची पर्सनॅलिटी तुम्हाला आवडते का? तुमचं बोलणं, तुमची प्रोफाईल, तुमचा जॉब, तुमचं एज्युकेशन, तुमचं बिहेवियर. तुम्ही जर पुढच्याला म्हणताय की तो मला समजून घ्यायला हवं किंवा ती मला समजून घ्यायला हवी, तुम्ही कधी स्वतःला समजून घेता का? हे एकदा पडताळून पहा. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या स्वतःवर प्रेम असणं गरजेचं आहे. जशी आहे, जसा मी आहे तसा मला मी आवडतो किंवा आवडते, मला स्वतःवर प्रेम आहे, स्वतःच्या गोष्टी मला आवडतात, माझं काम मला आवडतं, ह्या गोष्टी असणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं स्वतःवरच प्रेम नसेल तर तुम्हाला कोणीही आवडू शकत नाही.
हे लक्षात ठेवा. जरी तुम्ही म्हणत असाल की मला स्वतः प्रेम नाही आहे पण दुसऱ्यांवरती आहे, तर ते आतून कधीच येत नसतं. ज्या व्यक्तीचं स्वतःवर प्रेम असतं, स्वतःला तो प्रत्येक गोष्टीसाठी कॅपेबल समजतो, तोच पर्सन रिअली दुसऱ्यांबद्दल चांगलं बोलू शकतो किंवा दुसऱ्यांवरती प्रेम देऊ शकतो. सर्वप्रथम सेकंड पॉईंट म्हणजे तुम्हाला स्वतःवर प्रेम असणं खूप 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 गरजेचं आहे. Then इथून स्टार्ट होतो तो म्हणजे how to attract your life partner. तो म्हणजे तुम्हाला सिम्पली एक वही घ्यायचे आणि एक पेन घ्यायचं आहे आणि तुम्हाला जसा जसा लाईफ पार्टनर हवा आहे, बॅकअप the mind सगळ्यांचं ठरलेलं आहे की मला अशी पार्टनर हवी आहे, मला असा पार्टनर हवा आहे, तो लॉयल हवा आहे, सपोर्टिव्ह हवा आहे, माझ्या करिअरमध्ये तो मला सपोर्ट करणारा हवा आहे, मला फ्रीडम देणारा हवा आहे, ती मा ती मला नेहमी सपोर्ट करणारी हवी आहे किंवा ती अशीच दिसायला हवी आहे, माझ्या घरच्यांना ती आवडायलाच हवी आहे. अशा प्रत्येक गोष्टी आपल्याला ठरलेल्या आहेत की आपला लाईफ पार्टनर कसा हवा आहे. सुरुवातीला तुम्हाला फक्त लिहून काढायचे आहेत. दहा मिनिट टाईम काढा आणि बसून व्यवस्थित आठवा की मला कसा लाईफ पार्टनर हवा आहे. आणि जेवढं तुम्ही त्याला स्पेसिफाय कराल तितकं तुम्हाला तो पार्टनर इझिली भेटणार आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा रूलच आहे, जोपर्यंत तुम्ही तुमचं ड्रीम असेल, विश असेल स्पेसिफाय करताना तो खूप इझिली तुम्हाला भेटतो. सो तुम्हाला फर्स्ट ऑफ ऑल त्याच्यात लिहिणं खूप गरजेचं आहे की तो लाईफ पार्टनर कसा असायला हवा आहे, तो त्याची जॉब प्रोफाईल कशी असायला हवी, कोणत्या सिटीमध्ये असायला हवे, त्याचं नाव जर तुम्हाला माहीत असेल तर खूपच ग्रेट होऊन जाईल. ते कसं असायला हवं आहे, तुम्ही जर जॉब करत असेल तर तो तुम्हाला सपोर्ट करणारा हवा आहे, तुमच्या फॅमिलीला रिस्पेक्ट देणारा हवा आहे, एनी कंडिशन तो तुमच्या सोबत उभा असायला हवा आहे. अशा खूप साऱ्या पॉईंट्स तुम्ही ठरवलेल्या असतील. सो फर्स्ट डे तुम्हाला त्या सगळे लिहून काढायचे आहेत, जे जे तुम्हाला आठवतील, जे त्याची हेअरस्टाईल कशी असायला हवी, त्याचे केस कसे असायला हवेत, मुलांना मुलींचे केस खूप आवडतात, ते कसं असायला हवेत, पूर्ण इमेज, पूर्ण छोटे छोटे गोष्ट तुम्ही लिहू शकता. त्याची हाईट लिहू शकता, तिचं बोलणं लिहू शकता, ती कसं असायला हवे, नाजूक हवी आहे. सो तुम्ही जे काही इमॅजिन करत असाल ते सगळं तुम्ही लिहून काढा, जे तुम्हाला आठवेल. पहिल्या दिवशी लिहिलात, दुसऱ्या दिवशीही लिहायला स्टार्ट करा. हे तुम्हाला पाच दिवस लिहायचे आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला खूप सारे पॉईंट्स आठवतील किंवा आठवणारही नाहीत, पण सेकंड डे तुम्हाला काही महत्त्वाच्या पॉईंट्स तुम्हाला आठवतील की बाबा लाईफमध्ये या जरी फापट पसारा नसला तरी मला या सिच्युएशनमध्ये फक्त मला सपोर्ट करणारे हवी आहे किंवा मला सपोर्ट करणारा हवा आहे किंवा मला समजून घेणारा हवा आहे, ह्या गोष्टी तुम्हाला भेटतील. Third day, fourth day, fifth day तुम्हाला हे सगळ्या गोष्टी भेटायला लागतील. आणि पाचव्या दिवशी ते हे झाल्यानंतर सहाव्या दिवशी तुम्हाला ॲनालिसिस करायचं आहे. ज्या गोष्टी तुम्ही या पाच दिवसामध्ये लिहिलेल्या आहेत त्यातला हातावर मोजणाऱ्याच गोष्टी तुम्ही रिपीट लिहिलेल्या असतील. फर्स्ट डे पण तुम्ही लिहिलं आहे की तुम्हाला सपोर्ट करणारा हवा आहे, ती म ती माझ्यासोबत लॉयल हवी आहे, आणि फिफ्थ डे पण तुमचा तोच रिपिटेशन असेल तर तुम्हाला ते भेटणारच आहे. ते तसे पॉईंट्स तुम्ही साईडला काढा जे तुम्ही रिपीट केलेले आहात, जेणेकरून तुम्हाला हातावर मोजणारे आणि खूप महत्त्वाचे पॉईंट्स भेटतील. जे जास्त महत्त्वाचे नसतील ना ते तुम्ही रिपीट करणारच नाही, तुमच्या माइंडमध्ये येणारही नाहीत. जे जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला पाच दिवसांमध्ये रिपिटेशनमध्ये जाणवून येतील. मग जेव्हा तुम्ही सहाव्या दिवशी हे काय पाच दहा ते बारा पॉईंट्स तुमचे निघतील ते तुम्ही व्यवस्थित एका पेजवर लिहून काढा. त्यानंतर तुम्हाला इतकंच करायचं आहे, ते म्हणजे रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर इमिडिएटली उठल्यानंतर तुम्हाला ते रीड करायचं आहे आणि मला पार्टनर हवा आहे असं म्हणायचं नाही आहे, तर मला हा पार्टनर भेटलेला आहे, तो असा आहे. जे काही तुम्ही पॉईंट्स लिहिलेले आहेत ना ते प्रेझेंट टेन्समध्ये तुम्हाला सकाळी बोलायचे आहेत आणि त्यासाठी मी खूप थँकफुल आहे, मी खूप ग्रेटफुल आहे, मी खूप हॅप्पी आहे माझ्या लाईफमध्ये. हे तुम्हाला सकाळी ग्रॅटिट्यूड फील करायचं आहे. Then झोपण्याच्या अगोदर तुम्हाला हे अफर्मेशन्स वाचायचे आहेत जे तुम्हीच लिहिलेले आहात, त्यासाठी तुम्हाला thank you म्हणायचं आणि झोपून टाकायचं आहे. हे तुम्हाला फक्त सुरुवातीला हे पाच ते सहा दिवस रीड करायचं आहे, because सुरुवातीला सुरुवातीला तुम्हाला लगेच ट्रस्ट होणार नाही आहे किंवा तुम्हाला लगेचच इमोशन्स क्रिएट होणार नाही आहेत किंवा फिलिंग्स क्रिएट होणार नाहीत. पण जेव्हा तुम्ही हे रीड कराल ना, then काही दिवसानंतर तुम्ही इमिडिएटली हळूहळू ते फील करायला लागाल, व्हिज्युअलाइज करायला लागाल की हां खरंच मला तो पार्टनर भेटलेला आहे, मला ट्रस्ट आहे युनिवर्सवरती, जे काही मी लिहिलेलं आहे ते मला नक्की हंड्रेड पर्सेंट मला भेटणार आहे आणि ते भेटलेलंच आहे. याच्यावर तुम्हाला जो डिफरन्स जाणवेल ना ते तुम्ही स्वतः अनुभवा. जेव्हा तुम्ही हे व्हिज्युअलाइज स्टार्ट करायला लागाल ना, हे टोटल एकवीस दिवसाचा पिरियड आहे. सुरुवातीला पाच दिवस तुम्हाला लिहून काढायचे आहेत, then पाच दिवस तुम्हाला ते रीड करायचे आहेत आणि त्यासाठी थँकफुल राहायचं आहे. Then काही दिवस अजून पुढचे तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे की हो खरंच मला तो लाईफ पार्टनर भेटलेला आहे, मी खूप लाईफ माझी खूप सुंदर जगत आहे, जसा लाईफ पार्टनर मला हवा आहे तसा मला भेटलेला आहे, यासाठी मी खूप थँकफुल आहे. हे फील करा. जेव्हा तुम्ही हे फील करता ना तेव्हा तुमच्या माइंडला ते खरं वाटायला लागतं. तुम्हाला माहिती आहे तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमचं इमॅजिनरी आणि प्रेझेंट याच्यामध्ये कधीच हे कंपॅरिझन करत नाही. सो तुम्ही ते फील करायला लागा, व्हिज्युअलाइज करा की हो मला खरंच ती लाईफ भेटलेली आहे, मी खरंच माझ्या लाईफ पार्टनरसोबत माझी हवी तशी लाईफ जगत आहे, जेणेकरून तुम्हाला स्वतःलाही विश्वास होईल. आणि जेव्हा तुम्ही हे एकवीस दिवस कराल त्यानंतर सोडून द्या.
सगळं विसरून जा किंवा हळूहळू विसराल तुम्ही. आणि जेव्हा हळूहळू तुम्हाला तुम्हाला हवा तसा लाईफ पार्टनर भेटणार आहे हे विश्वास ठेवून जेव्हा तुम्ही हे सोडून द्याल ना, तुम्हाला खूप लवकर रिझल्ट जाणवेल. काही बाबतीमध्ये लव्ह मॅरेज थ्रू तुम्हाला या गोष्टी येतील किंवा अरेंज मॅरेज थ्रू येतील. तुम्ही हेही मेन्शन करू शकता की हे ज्या काही पार्टनर आहे तो मला अरेंज मॅरेज थ्रू यायला हवा आहे किंवा लव्ह मॅरेज थ्रू यायला हवा आहे. काही घरा घरच्यांच्या बाबतीत असं असतं की लव्ह मॅरेज चालत नाही. तर जेव्हा तुम्ही अफर्मेशन लिहाल ना तेव्हा ही गोष्ट मेन्शन करा की मला हे जे काही पार्टनर आलेला आहे तो अरेंज मॅरेज थ्रू आलेला आहे, because ते इझी होऊन जाईल तुमच्यासाठीही आणि युनिवर्ससाठीही. सो जेव्हा तुम्ही ह्या गोष्टी करायला लागाल तुम्हाला खूप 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 लवकर रिझल्ट जाणवेल, हे मी तुम्हाला शाश्वती देते. जेव्हा तुम्ही ट्रस्ट ठेवून एखादी गोष्ट करताना त्याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट बेनिफिट भेटतो. एक छोटीशी सक्सेस स्टोरी सांगते. ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे त्या मी माझ्या कम फ्रेंड झोनमध्ये शेअर केलेले होते. माझी एक मैत्रीण होती जिला स्थळ यायला सुरू झालेले होते. घरच्यांचं अरेंज मॅरेज करून द्यायचं होतं हे कन्फर्मच होतं आणि तिचं खूप ब्राईट फ्युचर होतं, तिला खूप करिअरमध्ये पुढे हे करायचं होतं. पण अरेंज मॅरेज थ्रू जेव्हा स्थळ येतं तेव्हा आपण जास्त काही बोलू शकत नाही किंवा स्वतःच्या काही पॉईंट्स आपण मांडू शकत नाही. तेव्हा मी या गोष्टी तिला शेअर केलेल्या आहे की तू अशा अशा अफर्मेशन्स कर किंवा तू हे व्हिज्युअलाइज कर. तर तिने सगळ्या पॉईंट्स तिने लिहून काढलेला आणि ती करायची आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, दहा ते पंधरा दिवसामध्ये तिला असं स्थळ आलं जे तिला सपोर्ट करत आहे, तिच्या करिअरला सपोर्ट करत आहे. त्या मुलाची फॅमिली खूप फ्री माइंडेड आहे, हिच्या करिअरला सपोर्ट करते, ती खूप खुश आहे. आता सध्या ती मॅरिड आहे. पण ही कधी करायची? ही ब्रह्ममुहूर्तावर करायची. जो काही तो साडेतीन ते चार पाचच्या दरम्यानचा जो मुहूर्त असतो ब्रह्ममुहूर्त, तेव्हा ती उठायची, तेव्हा अफर्मेशन रीड करायची, व्हिज्युअलाइज करायची, म्हणून तिला खूप इमिडिएटली रिझल्ट भेटला. पण जे खूप फर्स्ट्रेट झालेले आहेत, जे खूप स्थळ येत आहेत पण मॅनेज होत नाही आहेत किंवा रिलेशन्स टिकत नाही आहेत, त्यांनी जर ब्रह्ममुहूर्तावर केला तर तुम्हाला खूप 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 लवकर रिझल्ट जाणवेल. कारण ते मी स्वतः समोरून पाहिलेलं आहे ती सक्सेस स्टोरी तिची. अशी खूप जणांच्या सक्सेस स्टोरी सक्सेस झालेल्या आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जे हा बाबा आता बघणार आहे दोन तीन वर्षामध्ये स्थळ येईल किंवा मला करायचं आहे, त्यांनी नॉर्मली तुम्ही सकाळी संध्याकाळी नॉर्मली करू शकता. पण ज्यांचं खरंच खूप फोर्स होते, खूप एज वाढलेलं आहे किंवा खूप फर्स्ट्रेट झालेले आहेत की आता काही नको आहे, आता फक्त लाईफ पार्टनर हवा आहे. Because आयुष्यामध्ये तुम्ही कितीही कमवा, तुम्ही कितीही चांगला जॉब करा, पण शेवटी जर ते कोणासोबत शेअर करणार नसेल ना तर ते सगळं व्यर्थ आहे. बेसिक बेसिकली तो सगळ्यांच्या माइंडसेटवर डिपेंड आहे, कोणाला हवं असतं कोणाला नको आहे. पण ninety two ninety five percent लोकांना एका अशा पार्टनरची गरज आहे जिथे ते आपले सुख आणि दुःख शेअर करू शकतात. तुम्ही कितीही कमवा, तुम्ही कितीही प्रॉपर्टी गोळा करा, कितीही लाईफस्टाईल जगा, पण जर सोबत कोणी नसेल तर ते सगळं व्यर्थ होतं.
त्यामुळे एक चांगला व्यक्ती आपल्या लाईफमध्ये असणं खूप गरजेचं आहे. जर तो चुकीचा पार्टनर आला तर ती लाईफ खूप निगेटिव्ह होऊन जाते, तिला पॉझिटिव्ह करायला मग खूप वेळ पण जातो. पण आयुष्यामध्ये आता खूप टाईम वेस्ट झालेला असेल, खूप टाईम घालवलेला आहे, स्ट्रगल झाला आहे, सगळं झालं, पण आता एक चांगला लाईफ पार्टनर हवा आहे आणि एफर्ट्स दिल्यानु दिल्याशिवाय कोणतीच गोष्ट आपल्याला भेटत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपण स्टडी करतोय, जॉब मिळतोय, पण एखादा लाईफ पार्टनर हवा असेल तर तिथे पण तुम्हाला एफर्ट्स द्यावे लागतील. लॉ ऑफ अट्रॅक्शन तुम्ही शिकत असाल किंवा तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन माहिती आहे तर तुम्ही का रिस्क घ्यायचे की बाबा चुकीचा पार्टनर तुमच्या लाईफमध्ये येण्यासाठी? तर त्यासाठी तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शनचा यूज करा, तुम्हाला हवा तसा लाईफ पार्टनर भेटेल. त्यासाठी स्वतःही स्वतःला कॅपेबल बनवा, स्वतःवर पण एफर्ट्स द्या. Because जेव्हा तुम्ही पुढच्याकडून अपेक्षा ठेवता आणि तुमच्याकडून <clears throat> त्या माणसाच्या जर अपेक्षा पूर्ण होत नसेल तरीही ते रिलेशन टिकत नाहीत. अशाही खूप स्टोरी आहेत. आपण खूप अफर्मेशन्स लिहितो, खूप गोष्टी लिहितो, त्या गोष्टी आपल्याला मिळतात, हंड्रेड पर्सेंट त्या माणसामध्ये त्या गोष्टी आपल्याला मिळतात, पण आपण त्यांच्यासाठी कॅपेबल नसतो किंवा त्या पार्टनरच्या ज्या काही अपेक्षा असतात त्या आपण पूर्ण करू शकत नाही, आपण त्याच्यासाठी कॅपेबल नसतो, म्हणून ते रिलेशन टिकत नाही. अशी खूप रिलेशन सक्सेस स्टोरी माझ्याकडे आहेत. त्या रिलेशन टिकत नाहीत, सुरुवातीचा काही काळ असतो, then ते ब्रेक होतात, then ते सेपरेट होतात. त्यापेक्षा तुम्ही स्वतःला पण तेवढे कॅपेबल बनवा ना. जेव्हा पुढचा माणूस आपल्याला कमी समजायला लागतो तिथे ते रिलेशन स्टार्ट होत नाही तर ते एंड होण्याच्या मार्गावर असतं. त्यासाठी तुम्ही स्वतःला त्या माणसासाठी पण कॅपेबल बनवणं खूप गरजेचं आहे. फक्त अपेक्षा ठेवून पुढच्याकडून जर तुम्ही ते <clears throat> अपेक्षा पूर्ण होण्याचे होप्स ठेवत असाल तर त्या ब्रेक होतील आणि तोही माणूस खुश नसेल आणि तुम्हीही खुश नसेल. रिलेशनमध्ये दोघेही खुश राहणं खूप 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 जास्त महत्त्वाचं आहे. दोघे खुश असेल तर ते रिलेशन लाँग टर्म टिकतं. अदरवाईज तुम्ही बघत आहात रिलेशन टिकणं ते खूप अवघड झालेलं आहे, कारण एकमेकांना समजून घेणं, एकमेकावर ट्रस्ट ठेवणं हे आजकाल राहिलेलंच नाही आहे. सो आपल्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन माहिती आहे, आपलं इन Inner Magnet आपल्यासोबत आहे. सो तुम्ही ह्या गोष्टी खूप इझिली करू शकता. या गोष्टीवर ट्रस्ट ठेवा आणि काही गोष्टी माहिती असायला हव्यात म्हणून तुम्हाला या गोष्टी सांगत आहे. सो ज्या इझिली आपण अट्रॅक्ट करू शकतो तर त्याचा वापर आपण नक्कीच करायला हवा आहे. सो इनर मॅग्नेटच्या थ्रू तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थ्रू तुम्ही तुमचा लाईफ पार्टनर कसा अट्रॅक्ट करायचा हे जर तुम्हाला समजलेलंच असेल, सो एफर्ट्स घ्या, हवी तितकी एनर्जी लावा आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुंदर असा प्रवास करायचा असेल तुमच्या लाईफ पार्टनरसोबत तर हा आजचा व्हिडिओ जसा सांगितलेला आहे तसा फॉलो करा आणि हवी तशी सुंदर लाईफ तुम्ही तुमच्या लाईफ पार्टनरसोबत जगा. माझ्याकडून खूप साऱ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत आणि खूप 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 खुश राहा तुमच्या लाईफमध्ये. ट्रस्ट ठेवा, तुम्ही सगळ्या गोष्टीसाठी कॅपेबल आहात. हो, तुम्ही खूप कॅपेबल आहात सगळ्या गोष्टीसाठी आणि तुमचा लाईफ पार्टनर तुमची वाट बघत आहे. त्याला लवकर अट्रॅक्ट करा आणि तुमच्याजवळ बोलवा आणि खुश राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्याशिवाय आपल्या चॅनलला काहीही एक व्हॅल्यू नाही आहे. तुम्ही आहात तर आपलं चॅनल आहे. सो माझ्या चॅनलवर व्हिजिट केला त्यासाठी खूप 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 thank you. माझ्या चॅनलवरती येऊन इतका सुंदर तुम्ही व्हिडिओ पाहिला, तुम्हाला त्याचे खूप छान रिझल्टही भेटतील ही तुम्हाला मी शाश्वती देते. काही दिवसानंतर तुम्ही स्वतः येऊन माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराल, मॅम तुम्ही जे बोललात ते हंड्रेड पर्सेंट खरं झालेलं आहे. त्या कमेंटची मी वाट बघत आहे. सो आज जे काही सांगितलं आहे त्या गोष्टी फॉलो करा आणि तुम्हाला हवा तसा लाईफ पार्टनर तुम्ही अट्रॅक्ट करा. यासाठी खूप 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 शुभेच्छा आणि thank you so much. आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर thanks a lot.
Goodie Mau.